आधी चल बोलून जाऊ आपण दोघं. कुठे जाईल तिथं जाऊ. One two three. Builder सरलांब्याचे करे एक पोज मार ना. वाव. ए, चालू. बागला बागला कसं आहे काय आधी बिल्डर सरलांब्याचा भावी बिल्डर आणि दुसरा बिल्डर काय करू ना काय नाही झालंय त्याला. हा, काय बोलतो काय बोलतो निक्षय? हा जा.
हा जा.
जा ना. तुला पकडू ना. जा. जाऊ का?
आधी काय झाला?
आईची गांधा भेटत रे. गणपती बाप्पा मोरया.
हा नेक्स्ट आहे बिल्डर. इथे आमचा बिल्डर शांत बसलाय.
बोला.
काय तू पोस्ट नाही वेड्या.
बघ ना आता तू जाऊन ना.
त्यांनी पण ती लांब नेली आहे घाले.
असू दे.
सैराट
इकडं कर ना त्या. झाला आधी.
त्याने त्याला आणून दे ना पहिले.
एवढ्या जवळ. बस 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 बस. मी म्हणतो ते किती लांब आहे.
ए चाटाची त्याने तिकडे पण नाही नाही.
तो येतो इकडं.
येऊन दे इकडं.
इकडे घे.
बस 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 चालती सोड.
बस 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 ना रे.
खाली सोडू आधी.
जा. ए बंद
झाला हो सगळं मी टांगतो होतो माझ
आला मध्ये.
नेक्स्ट आमचा बिल्डर, माझे कोच, आमचे कोच निक्षय बघा तुम्ही स्लीपर बिल्ड.
मला दोन मिनिटं फक्त मी सोड लगेच या का पण फटाफट. अरे बसणार आहे आता, दारात नाही राहणार मग.
आलं हे काही लिहायची भेटेल. हा, एकच हात मारला ना भेटली.
नाही आता बघतो आहे भले तिकडे बघतो ना.
उडी मारतो. जाऊ का?
आ आधीची चड्डी सोडलेली आहे गाईज. करण तुझी काय समस्या आहे? गप बस नाही, गप बस नाही,
चाल ना, दम लागले थोडा.
दम लागलाय गाईज. तर करणला दम लागलेला आहे आपल्या.
आपला आदित्य बिल्डर आदित्य कुठे उडी मारतो आधी? इथे का यायचं? मध्येच मार, मध्येच मध्येच. वा आदित्य, काय सुंदर अशी उडी मारलेली आहे. आणि आधी पाहू शकता खूपच लांब गेलेला आहे, तो कळण्यास पण येत नाही आपल्याला. पाहू शकता करण. काय आता आम्ही चालवले बुरून. एक दोन तीन.
येऊ का तुझ्या अंगावर येऊ का?
अरे पाय बघा ना पाय.
आधी दगड लागला माझ्या
हाताला रशी लागली अरे.
रशी लागते. आणि निक्षय स्ट्रगल करताना वाव निक्षय वाव, काय सुंदर अशी पोहणी निक्षयची. आणि पाहू शकता हे किती मुलं आपल्या नदीवरती पोहायला आलेले आहेत आणि खूपच अशी गर्दी.
काय रे तुझा हात सुटाना आला
आणि करण पहा कसा पोहतोय पहा, करण
किती पाणी आहे ना किती नाही.
झाटबशा पाण्यात करण असं पोहतोय काय काय जणू काय कासव. आदित्य बुडलेला आहे. काय आदित्य आणि काय त्याचं शरीर.
घे त्याचा घे त्याचा घे.
हा तुझा घेतो थांब. आणि हा आपला आदित्य दुसरा. ये बुरुने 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 ना. ये रे रे जाणे ते जाणे बुरा. एक दोन तीन. अरे एवढा लांब.
टाका ना. अरे बिचार चोटा हो. ए काय धावाडे हो.
ही पाहू शकता तुम्ही आधीच्या आणि ए, आधी गेला रे, खाली गेलं गेलं गेलं.
ये चल ना. सोड ना, ए, सोड. बोल ना आता.
काही तर तुम्ही पाहू शकता आम्ही कशी एन्जॉय करतोय. आणि हा आपला कॅमेरामॅन निक्षा आहे आणि आम्ही असं एन्जॉय करतो.